मोहम्मद शफाकत अब्दुल रऊफ यांची काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक हिवरखेड शहर अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आली आहे. त्यांच्या या नियुक्तीमुळे हिवरखेड शहरात काँग्रेस पक्षाची राजकीय ताकद आणखी वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मोहम्मद शफकत हिवरखेड शहरामध्ये महत्त्वाचे स्थान आहे. ते केवळ राजकारणातच नाही तर सामाजिक कार्यामध्येही सक्रिय आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने स्थानिक प्रश्नांचा आवाज उचलण्यात महत्त्वाची भूमिका निभावली आहे. मोहम्मद शफकत यांनी त्यांच्या यशाचे श्रेय अनेक नेत्यांना दिले आहे, ज्यामध्ये हिदायत पटेल, आमदार साजिद खां पठाण, मीर साहेब, सत्यदेवराव गिरहे, शामिलजी भोपडे, प्रकाश राऊत यांचा समावेश आहे. यांच्या मार्गदर्शनामुळे शफकत त्यांच्या कार्यात अनेक यशस्वी उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या नेतृत्वात हिवरखेड शहरातील अल्पसंख्याक समुदायाच्या विकासासाठी विविध योजनांची अंमलबजावणी करण्यात येईल अशी आशा आहे. शफकत यांच्या नियुक्तीनंतर स्थानिक नेत्यांनी त्यांचे अभिनंदन केले आणि त्यांच्या कार्यात सहकार्य करण्याची तयारी दर्शवली आहे.